शिदोरी घेऊन या ठिकाणी विद्याताई आणि विद्या विनयेन शोभते. आमच्या मोरेश्वर सभागृहामध्ये सुद्धा विद्या आपल्या कवितेनं शोभते. हा. आणि मग या ठिकाणी विद्या आहे, परंपरेचा असलेला आपल्यावरती झालेला अंधाराचा बाजूला झारला, तो फुलेनी सारला, रानडेनी सारला, आंबेडकरांनी सारला, कर्मवीर भाऊराव पाटलांनी सारला आणि मग आपल्या मतीत ज्ञानाचा प्रकाश निर्माण झाला. कारण विद्येशिवाय प्रकाश असू शकत नाही आणि प्रकाशाशिवाय विद्या असू शकत नाही. म्हणून त्यांनाही मी माझ्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं वंदन करतो. कारण तुमची हा विद्येचा प्रकाश प्रांगणातल्या, कारण काही फुलं अशी असतात ती रात्री फुलतात, रात्री फुलतात. ते चांदण्याचा प्रकाश असला की त्या चांदण्याच्या प्रकाशामध्ये फुलतात. आणि मग हा प्रकाशाची फुले वेचताना, कारण फुलं अनेक रंगाची असतात, अनेक गंधाची असतात, पण त्या अनेक रंगाच्या गंधाच्या फुलांना एकाच धाग्यामध्ये ओवायचं काम जो माळी करतो आणि मग सुंदर हार तयार होतो. त्या फुलांना कुठं माहीत होतं आपण कसं कसं एकत्र येणार आहे, पण तो माळी महत्वाचा आहे ना. त्या माळ्यानं तो धागा एकत्र आणला आणि सगळी एका ठिकाणी ओवली. म्हणून ही सुगंधित फुलं कुठेही गेलात, कुठेही गेलात फुलांचा गंध हा येतोच. तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये जाल त्या त्या क्षेत्रामध्ये तुमच्या ह्या कवी कर्तृत्वाचा सुगंध महाराष्ट्राच्या साहित्य क्षेत्रामध्ये दरवळत राहील असा मला ठाम विश्वास आहे, खात्री आहे. कारण तुमच्यामध्ये बीजप्रेरणा करण्याचं काम, प्रोत्साहन देण्याचं काम आदरणीय हेमंत रत्न पारखी सर करतायत. आणि या सगळ्यांना कधीही कार्याला आरंभ करताना गणेशाची पूजा केल्याशिवाय प्रारंभ होत नाही. गणाधीश गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, तो गणेश यादव ही सगळा धागा जुळवून आणला, आपल्याला एकत्र आणलं. आणि मग एकत्र आणल्यानंतर खऱ्या अर्थानं सांगोला असेल, मंगळवेढा असेल, सोलापूर असेल, पंढरपूर असेल, ही वेगवेगळ्या ठिकाणावरून माणसं एकत्र, कारण या ठिकाणचा कवीनं निर्माण केलेल्या शब्दमेरुचा आस्वाद घेण्याकरता, सुगंध घेण्याकरता एक अंतरीची ओढ होती आणि त्या ओढीनं या ठिकाणी आला, मला समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी पुन्हा तुम्हा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. वेळ झालेले आहे, कारण मलाही पुन्हा पुढे 40-45.